नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. आपल्याला पण मनात अनेक प्रश्न पडतात. स्वामी समर्थ नाव घेतल्याने खरंच मदत होते का? स्वामी स्वप्नात आले तर त्याचा अर्थ काय? तर आज आपण सर्व या प्रश्नांची उत्तरे एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे असेच काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. नंबर 1 क्वेश्चन आहे, फक्त नाव घेतल्याने स्वामी समर्थ मदत करतात का? तर त्याचं उत्तर आहे हो. श्री स्वामी समर्थ हे नाव स्वतःमध्येच एक मंत्र आहे. श्रद्धेने नाव घेतलं की आपलं मन शांत होतं आणि संकट दूर होण्याचा मार्ग दिसतो. प्रश्न नंबर 2, स्वामी समर्थांचे मंत्र रोज किती वेळ म्हणावे? तर त्याचं उत्तर आहे, कोणताही बंधनकारक वेळ नाही. सकाळ संध्याकाळ फक्त 5 मिनिटं जरी घेतली तरी पुरेसं आहे. महत्त्वाचं म्हणजे नियमितपणा आणि श्रद्धा असावी. नंबर 3, संकटाच्या काळात स्वामींना कसं प्रार्थना करावी? तर त्याचं उत्तर आहे, जसं आपण आईवडिलांशी बोलतो तसं साध्या शब्दांत बोलावं. स्वामी मला मार्ग दाखवा एवढं म्हटलं तरी स्वामी आपल्या हाकेला धावून येतात. आता प्रश्न नंबर 4 आहे, फक्त फोटो किंवा मूर्तीवर लक्ष केंद्रित करून स्वामींची कृपा मिळते का? तर हो, फोटो किंवा मूर्ती ही फक्त प्रतिमा नसून भक्तीचं माध्यम आहे. खरी भावना असेल तर स्वामींची कृपा आपोआप मिळते. स्वामी समर्थ स्वप्नात आल्याचा अर्थ काय? तर हे शुभ लक्षण आहे. याचा अर्थ स्वामी तुमच्यावर कृपा ठेवत आहेत. कधी मार्गदर्शन तर कधी संकटातून बाहेर काढण्याचा इशारा देत आहेत, असा त्याचा अर्थ होतो. नंबर 6, स्वामी समर्थांकडे नुसती प्रार्थना केली तर इच्छा पूर्ण होते का? तर त्याचं उत्तर आहे हो. स्वामी समर्थ भक्तांची खरी गरज ओळखतात. इच्छा खरी आणि भक्तिभावाने केलेली असेल तर योग्य वेळी ती पूर्ण होते. नंबर 7, स्वामी समर्थांना काय अर्पण केलं तर ते लवकर प्रसन्न होतात? तर स्वामींना बाह्य वस्तूंचा मोह नाही. त्यांना श्रद्धा, सेवा आणि साधेपणा प्रिय आहे. भक्तिभावाने नारळ, फळं, फुलं जरी दिली तरी ते मनापासून स्वीकारतात. तर ही होती स्वामी समर्थ प्रश्नोत्तर मालिकेची पहिली कडी. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढच्या भागात तुमचे प्रश्न आणि स्वामी समर्थांचे शिकवणीतून त्यांची उत्तरे घेऊन येऊ. जय जय रघुवीर समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच अनेक माहिती आम्ही इथून पुढे त्याच्या सिरीज अपडेट करणार आहोत. त्यामुळे त्या सिरीज तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात असं वाटत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.